आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
आमदार महेंद्रशेठ थोरवे प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सवात समाजसेवक सनीभाई इंगळे यांची रॉयल एंट्री. शंभर गाड्यांचा ताफा आणि हजारो कार्यकर्त्यांसह केली रॉयल एंट्री. गोरगरिबांच्या गळ्यातील ताईत आणि समाजसेवक म्हणून ओळखले जाणारे सचिन उर्फ सनीभाई इंगळे यांनी खोपोली येथे आमदार महेंद्रशेठ थोरवे प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सवात पाटणकर चौक येथे रॉयल एंट्री केली. शंभर गाड्यांचा ताफा, हजारोंच्या संख्येने मित्रपरिवार आणि कार्यकर्ते त्यांच्यासोबत होते. यावेळी खोपोली येथील युवा नेते दिनेश जाधव यांच्या दहीहंडी उत्सवामध्येही सनीभाई इंगळे यांनी कार्यकर्त्यांसह रॉयल एंट्री केली. याप्रसंगी सनीभाई यांनी जाहीरपणे सांगितले की अबकी बार सुनील पाटील आमदार. अशा प्रकारे सनीभाईंनी भविष्यवाणी केली. भावी आमदार सुनील पाटील मागच्या दोन तीन वर्षांपूर्वी महेंद्र थोरवे यांना भावी आमदार म्हणून एवढ्या पब्लिक समोर बोलले होते आणि खरोखर ते आमदार झाले आणि यावेळेस सनीभाई सुनील पाटील यांना भावी आमदार म्हणून जाहीरपणे बोलले. त्यामुळे यावेळीही त्यांचे शब्द खरे ठरतील असा विश्वास उपस्थित सर्वांनी व्यक्त केला. याप्रसंगी खोपोलीचे नगराध्यक्ष सुनील पाटील, अन्याय निवारण सेवा समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष राजाभाऊ शेठ, तानसा प्रतिष्ठानचे नितीन कोल्हे, अंबरनाथचे युवा नेते राजूदादा महाडिक, शिवसेना शहराध्यक्ष संतोष महाडिक, बीजेपी अध्यक्ष राजाभाऊ पवार, मराठा युवा अध्यक्ष जॉन्टी तेलंगे, समाजसेवक राजाभाऊ पवार, रवी देशमुख, शिरोली गावचे उद्योगपती बाळू मानकवळे यांच्यासह सर्वपक्षीय पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते त्यांच्यासोबत होते.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.